नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मुंबई हायकोर्टाचा जो निर्णय आलेला आहे शासकीय सेवेमध्ये नियमित करण्याबद्दलचा, तर तोच निर्णय त्यामध्ये काय लिहिलं आहे, त्यांनी काय सांगितलं आहे ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अत्यंत महत्त्वाचा जो निर्णय आलेला आहे मुंबई हायकोर्टाचा अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठीचा, खूप मोठी आनंदाची बातमीसुद्धा आहे त्यांच्यासाठीही. तर मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्याकरिता जे शासन निर्णय येत असतात, शासन GR येत असतात, त्याबद्दलची माहिती किंवा मग त्यांच्यासाठी जे बातम्या वगैरे असतात, न्यूज असतात, ते सर्व आपण या चॅनलवर आणत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा, तसंच जे ऑल ऑप्शन असते त्याला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा काय आहे आर्टिकलमध्ये लिहिलेलं, important decisions of the high court regarding employees. कर्मचाऱ्यांच्या संदर्भात प्रशासनाकडून महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णय माननीय मुंबई उच्च न्यायालय या न्यायालयाने दिलेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, स्पष्टपणे सांगितलेलं त्यांनी, कर्मचाऱ्यांच्या संदर्भात प्रशासनाकडून महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णय माननीय उच्च न्यायालय यांनी दिलेला आहे. तर काय दिलेलं आहे, शासन सेवेत समायोजन. तर बघा, शासन जे सेवा असते, जे सरकारी नोकरी असते, यामध्ये नियमितीकरणाबद्दलचा हा निर्णय आलेला आहे. तर काय आहे अंगणवाडी ताई मदतनीस ताई यांच्याबद्दलचं यामध्ये सर्व आपण जाणून घेऊया. तर व्हिडिओला स्किप करू नका, स्किप जर केलं तर मग तुम्हाला काहीही समजणार नाही. चला आता व्हिडिओ आपण पुढे चालू करूया. तर पहा, शासन सेवेत समायोजन, ज्या कर्मचाऱ्यांच्या सेवा ह्या 10 वर्षे पूर्ण झालेल्या आहेत, ही गोष्ट तुम्ही ध्यानपूर्वक लक्षात घ्या. ज्या कर्मचाऱ्यांच्या सेवा ह्या 10 वर्ष कंप्लीट झालेल्या आहेत, पूर्ण झालेल्या आहेत, अशा कंत्राटी रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या सेवा ह्या शासन सेवेत सामावून घेण्याचे निर्देश दिलेले असून सदर निर्णय हा सर्व विभागातील कर्मचाऱ्यांना लागू राहणार आहे. आता तुम्ही लक्ष द्या की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताईसुद्धा यामध्ये आलेल्या आहेत. सर्व काय लिहिलं यांनी, ज्या कर्मचाऱ्यांच्या सेवा 10 वर्ष पूर्ण झालेल्या आहेत अशा कंत्राटी रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या सेवा ह्या शासन सेवेत सामावून घेण्याचे निर्देश दिलेले असून सदर निर्णय हा सर्व विभागातील कर्मचाऱ्यांना लागू राहणार आहे. म्हणजे सर्व विभाग त्यामध्ये आलेले आहे. बाल व महिला व बाल विकास विभागसुद्धा यामध्ये आलेला आहे, म्हणजेच अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई ह्यासुद्धा यामध्ये आलेल्या आहेत. तर आता लवकरच तुम्हाला नियमित करणार आहे सरकार, कारण की खूप वर्षापासून याबद्दलचं जे मागणी होती तुमची की आम्हाला सरकारी सेवेमध्ये नियमित करा, म्हणजे सरकारी पक्की नोकरी आम्हाला द्या, त्याचबरोबर पेन्शन ग्रॅज्युटी जे सरकारी कर्मचाऱ्यांना लागू असतात ते सर्व फायदे व भत्ते आम्हाला लागू करा. तर आता तुम्ही सरकारी सेवेत नियमित झाल्याबरोबर हे सर्व तुम्हाला जसं की ग्रॅज्युटी आहे, पेन्शन आहे, भत्ता आहे, हे सर्व तुम्हाला लागू होणार आहे. तर बघा पुढे काय लिहिलेलं आहे, या निर्णयामुळे कंत्राटी रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेची सुरक्षा मिळणार आहे. म्हणजे त्यांची जी सेवा आहे, त्यांची जी नोकरी आहे ही पक्की होणार आहे. म्हणजे त्यांना ते आता सुरक्षित महसूस करणार आहेत, त्यांना आता सुरक्षित वाटणार आहे, कारण की आता ते सरकारी नोकरीमध्ये पक्क्या झालेल्या असणार आहेत आणि त्यामुळेच आता त्यांना एक द्विगुणित आनंद त्यांना होणार आहे लवकरच, कारण की आता आदेश निघालेला आहे. लवकरच तुम्हाला सरकारी नियमानुसार पक्की नोकरी असते ते तुम्हाला आता मिळणार आहे. पण कोणाला 10 वर्ष पूर्ण झालेल्यांना अट आहे, 10 वर्ष ज्यांची सेवा झालेली आहे या तुम्ही जर अंगणवाडी सेविका मदतनीस ताई असाल किंवा गटप्रवर्तक असाल किंवा आशा सेविका असाल तरीसुद्धा तुम्हाला तुमची सेवा जर 10 वर्ष पूर्ण झालेली असेल या फील्डमध्ये तर मग तुम्हाला पक्की सरकारी नोकरी हे लागू राहणार आहे आणि तुम्हाला सर्व वेतन भत्ते ग्रॅज्युटी हे सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे मिळणार आहे. तर बघा आता या जे उच्च न्यायालयाचा जो आदेश आलेला आहे यामध्ये हे सुद्धा त्यांनी निर्णय दिलेला आहे की आता जोपर्यंत सरकारी नोकरी मिळत नाही आहे तोपर्यंत त्यांना किमान वेतन तरी देण्यात यावे. म्हणजे तुम्ही समजू शकता की तुम्हाला आता किमान वेतन तरी लवकरात लवकर लागू होणार आहे. तर पहा, किमान वेतन सध्या शासन सेवेत कंत्राटी तसेच रोजंदारी तत्वांवर अनेक कर्मचारी कार्यरत आहेत. अशा कर्मचाऱ्यांना किमान वेतन देखील मिळत नाही. अशांना किमान वेतन दिले जावेत अशी सूचना माननीय उच्च न्यायालय, मुंबई उच्च न्यायालय यांनी दिलेली आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना भविष्यात नोकरीची सुरक्षितता व हक्क प्रदान करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तसेच कंत्राटी रोजंदारी तत्वांवर कार्यरत कर्मचाऱ्यांना 10 वर्षानंतर कायम सेवेत राहण्याची हमी प्रदान होणार आहे. म्हणजे तुम्ही समजू शकता की आता जे 10 वर्ष ज्यांना झालेले नाही आहेत, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ता, गटप्रवर्तक यांना अजूनही 10 वर्ष कंप्लीट झालेले नसतील सेवा देऊन, कारण की आता ते नवीन लागले असतील किंवा मग त्यांना कुणाला 5 वर्ष झाले असतील, कुणाला 3 वर्ष झाले असतील, कुणाला 2 वर्ष आणि किंवा 7-8 वर्ष अशा प्रकारे जर झालेले असतील तर भविष्यामध्ये सुद्धा आता त्यांना 10 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर सुद्धा त्यांना आता ह्या जो लाभ आहे, जसं की शासकीय सेवेमध्ये नियमितीकरण, तसंच पक्की सरकारी नोकरी किंवा मग किमान वेतन आणि ग्रॅज्युटी पेन्शन हे सर्व त्यांना लागू होणार आहेत. पण आता जे 10 वर्ष ज्यांना कंप्लीट झालेले आहेत त्यांना तर आतापासूनच लागू होणार आहे, परंतु ज्यांची 10 वर्ष अजूनही सेवा देऊन कंप्लीट झालेले नाही आहेत त्यांनासुद्धा भविष्यात ही जी लाभ आहे हा मिळणार आहे. हा जो आदेश आलेला आहे हा आता 10 वर्ष सरकारी जे नोकरी आहे तुमची ते सेवा दिल्यानंतरच तुम्हाला मिळणार आहे. तर आता पुढे बघा, यापूर्वी न्यायालयीन प्रकरणानुसार आदिवासी विकास विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, जलसंपदा विभाग, शालेय शिक्षण विभाग, हा हे बघून घ्या तुम्ही, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसाई, शालेय शिक्षण विभाग, सामाजिक न्याय विभाग अंतर्गत कंत्राटी तत्वांवर 10 वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवा ह्या शासन सेवेत कायम करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे या अगोदर ज्यांनी प्रकरणं दाखल केलेले होते, ज्यामध्ये की आता आरोग्य विभाग आलेला आहे, त्याचनंतर आदिवासी विभाग आलेला आहे, त्याचनंतर जलसंपदा विभाग, शालेय शिक्षण विभाग. शालेय शिक्षण विभागामध्ये आता तुम्ही या अगोदर तुम्हाला माहीत पडलं असेल की आता लवकरच अंगणवाडी केंद्र आहेत हे जे आहेत हे जिल्हा परिषद यांच्यामध्ये विलीन होणार आहेत आणि त्यानुसार आता शालेय शिक्षण विभागसुद्धा त्यामध्ये आलेला आहे. म्हणजे आता हे अंगणवाडी केंद्र आहे शालेय शिक्षण विभागात येणार आहेत आणि आता ज्यांनी या अगोदर प्रकरणे त्यामध्ये न्यायालयामध्ये समाविष्ट केले होते त्यांना तर सेवेमध्ये रुजू केलेलं आहे, परंतु आता हे जे आदेश आलेला आहे सर्वांसाठीच आलेला आहे. तर आता अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई तसंच अशा गटप्रवर्तकताई यांना खूप मोठी आनंदाची खुशखबर आहे की आता सर्वांनाच 10 वर्ष ज्यांची सेवा कंप्लीट झालेली असेल त्यांना आता जे शासकीय नियमानुसार पक्की नोकरी, पेन्शन, ग्रॅज्युटी, भत्ता, त्याचबरोबर इतरही त्यांचे जे फंड असतात किंवा मग भत्ता असते किंवा मग इतरही त्यांचे लाभ असतात, विमा वगैरे, हे सर्व आता त्यांना लाभ मिळणार आहेत. आणि यामध्ये सर्व विभाग आलेले, मी विभाग तुम्हाला सांगितलेले आहेत. आदिवासी विकास विभाग आलेला आहे, शालेय शिक्षण विभाग आलेला आहे, त्याचबरोबर आरोग्य विभाग आलेला आहे. म्हणजे आशा कार्यकर्ता जसं परिचारिका यांनासुद्धा आता शासकीय योजनेत सामावून घेण्याचे आदेश जे माननीय उच्च न्यायालय आहे मुंबई यांनी दिलेले आहेत. त्या सर्वांसाठी खूप खूप मोठी खुशखबर आहे. आणि लवकर आता बघा 10 वर्ष कंप्लीट ज्यांचे झाले आहेत त्यांच्यासाठी तर आहेच, परंतु ज्यांचे 10 वर्ष कंप्लीट झालेले नाही आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खुशखबर आहे की पुढे जोपर्यंत तुमची 10 वर्ष कंप्लीट होणार तोपर्यंत भविष्यातसुद्धा तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. तुम्ही आता 7 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष अशा प्रकारची सेवा देऊन झालेले असाल तरी तुम्हाला आता 10 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर तुम्हालासुद्धा या जो ही जे आदेश आलेले आहेत या आदेशानुसार हा जो लाभ आहे हा लाभ तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.